समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
एका महत्त्वपूर्ण निर्णयात सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे की जर दोन प्रौढांमधील संमतीनं झालेले संबंध नंतर तुटले किंवा दोघांमध्ये अंतर निर्माण झालं तर त्याला लग्नाचं खोटं वचन देऊन बलात्काराचा खटला करता येणार नाही. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठानं ही टिप्पणी केली आहे. खंडपीठानं म्हटलंय की अशा प्रकरणांमुळे न्यायव्यवस्थेवर अनावश्यक भार पडतोच, शिवाय आरोपीच्या सामाजिक प्रतिमेलाही गंभीर नुकसान होते. लग्नाचं वचन मोडणं हे खोटं वचन मानलं जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयानं पुनरुच्चार केला की केवळ लग्नाचं वचन मोडणं हे खोटं वचन मानलं जाऊ शकत नाही, जोपर्यंत आरोपीचा नातेसंबंधाच्या सुरुवातीपासूनच फसवणूक करण्याचा हेतू नसेल. खंडपीठानं म्हटलंय की लग्नाचं वचन मोडणं हे खोटे वचन आहे असं सांगून कलम 376 अंतर्गत बलात्काराचा खटला दाखल करणं चुकीचं आहे. याआधीही या ट्रेंडवर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. या निर्णयासह सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील अमोल भगवान नेहुल यांच्यावरील बलात्काराचा खटला रद्द केला आहे. आरोपी नेहुलनं मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं, ज्यामध्ये त्याच्याविरुद्ध दाखल केलेल्या फौजदारी कारवाई रद्द करण्यास नकार देण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करत फौजदारी कारवाई संपवली आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं मार्चमध्ये एका खटल्यात म्हटलं होते की 16 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर कोणतीही महिला बलात्काराचा आरोप करू शकत नाही. सुरुवातीपासूनच लग्नाचा कोणताही हेतू नव्हता हे सिद्ध होत नाही तोपर्यंत लग्नाचं वचन मोडल्यानं बलात्काराचा गुन्हा दाखल होत नाही. महिलेने 2022मध्ये तिच्या माजी लिव्ह इन पार्टनर विरुद्ध बलात्काराचा खटला दाखल केला होता. तिनं आरोप केला होता की 2006मध्ये जोडीदारानं जबरदस्तीनं तिच्या घरात घुसून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. नंतर त्यानं लग्नाच्या बहाण्यानं 16 वर्षे तिचं शोषण केलं. त्यानंतर त्यानं दुसऱ्या महिलेशी लग्न केलं. न्यायाधीश विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं निकाल देताना म्हटलंय की जर एखादी महिला इतके दिवस रिलेशनशिपमध्ये राहिली तर त्याला फसवणूक किंवा जबरदस्ती म्हणता येणार नाही. हा लिव्ह इन रिलेशनशिप बिघडल्याचा खटला आहे, बलात्काराचा नाही. न्यायालयानं असा एक प्रश्न उपस्थित केला की एक सुशिक्षित आणि स्वावलंबी महिला इतकी वर्ष कोणाच्या तरी फसवणुकीत कशी राहू शकते? जेव्हा तिचा जोडीदार अचानक दुसऱ्याशी लग्न करतो तेव्हा ती केस दाखल करते, हे कसं शक्य आहे? केस सुरू ठेवणं कायदेशीर प्रक्रियेचा गैरवापर होईल असं म्हणत न्यायालयानं केस बंद केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.